मंडळी नमस्कार. हे बघा, आपल्याकडे घरामध्ये कुत्रे असतात, जनावरं असतात वेगवेगळी. आणि हे तुम्हाला इथे काय दिसते बघा, ही गोचिड आहे. आणि ही जी गोचिड आहे, बरोबर तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना हे काय आहे?
हो. हो.
गोचिड आहे ना? ही आपल्याला कोणाच्या प्राण्यांच्या अंगावरती दिसते का? ह्यांच्या कुत्र्यांच्या अंगावर दिसते?
हो.
आपल्या अंगावर दिसते कधी?
नाही.
नाही ना? सो मंडळी हे बघा, ही गोचिड आहे आणि हे तिचं टिपिकल बिहेवियर आहे ह्या गोचिडीचं. ह्या गोचिड ज्या असतात ह्यांना माणसाचं रक्त फार एवढं आवडत नाही, कधी कधी चुकून माणसाला लागली तर, पण अदरवाईज हे सगळे प्राण्यांना लागलेले असतात, म्हणजे जनावरांना लागलेले असतात किंवा कुत्रे आहेत त्या कुत्र्यांच्या अंगावरती असतात.
बाबा.
तर ही जी गोचिड आहे, ही गोचिड जेव्हा मोठी गोचिड असते, म्हणजे ती जेव्हा टम्म होते, ती टम्म झाल्यानंतर तिचं जेव्हा अंत येतो तेव्हा ती त्या प्राण्याला सोडून देते. आणि पडली खाली कुठेतरी, बघ खालती दिसते का तुला कुठे? ती खालती पडून जाते, टम्म झालेली, तिकडे ती अंडी देते, 200-300 अंडी देते. आणि त्याच्यानंतर ही जशी तुम्हाला झाडं दिसत आहेत, ह्या झाडांच्या टोकावरती, या पानाच्या टोकावरती ती होती, अशा प्रकारे ती टोकावर राहते. आणि इन्स्टिंक्टिव्हली जेव्हा आजूबाजूनं एखादं कोणतं तरी जनावर वगैरे जातं किंवा कुत्रा जातो तेव्हा त्याला ती जाऊन चिकटते. सो अशा प्रकारे ह्या गोचिडींचं सगळं पुढचं लाईफ सायकल पुढे जात राहते. आणि काही काही ठिकाणी खूप प्रमाणामध्ये असतात, आपल्याकडे कमी असतात, कारण त्यांना खाणारे पक्षी आपल्याकडे भरपूर आहेत. हिला आपण आता, अरे पडली का? परत पडली माझ्या हातातनं.
हमरा हलतंय का?
हिला आपण आता संपवून टाकूया. थांब.
मी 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 मी.
ओके ओके, कारण की ही डेफिनेटली डिसीजेस स्प्रेड करते.
वा बाबा काढून दे.
जे घरातले पाळीव प्राणी आहेत त्यांना आजारी करण्यामध्ये तिचा बराच हातभार असतो. आपले जनावरं असतात. बघू इकडे बघ. सो अशा प्रकारे आभारामाने आज शिकार केलेली आहे. तुम्ही पण ह्या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी बघू शकता. हे त्यांचं सर्व्हायवल आहे बेसिकली. ती अशी झाडावर चढून बसणं, चढून बसल्यानंतर ती योग्य तिचा प्रिय ॲनिमल आला, असा कुत्रा आला किंवा अशी बैलगाडी येते, तसं बैल वगैरे आले तर ती पटकन त्यांच्या अंगावरती जाते आणि रक्त प्यायला सुरुवात करते. असे रक्त पिणारे आपल्याकडे बरेचसे वेगवेगळे प्राणी असतात, जसं की गोचिड आहे, आपल्याकडे डास असतात, आपल्याकडे जळवा असतात, जळू म्हणजे लीच, आणि रक्त पिणारा प्राणी माणूस आहे. <laughs> धन्यवाद.